नाशिक जिल्ह्यातील वणी येथील सप्तशृंगी गडावर यात्रेनिमित्त खानदेशातून मोठ्या प्रमाणावर भाविक हे पायी आणि बसेसनं आई सप्तशृंगीच्या दर्शनासाठी जात असतात. यावर्षी आतापर्यंत चोपडा आगारामधून अठ्ठ्याऐंशी फेऱ्या या बसच्या झालेल्या आहेत. त्यापासून जवळपास आठ लाख रुपये उत्पन्न हे चोपडा आगाराला मिळालंय. भाविकांचा चांगल्या प्रतिसादामुळे चाळीस बसेस सोडण्याचं नियोजन देखील करण्यात आलंय. परतीच्या प्रवासासाठी तीस बसेसची व्यवस्था देखील करण्यात आली असल्याचं चोपडा आगाराचे आगार व्यवस्थापक महेंद्र पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.
नमस्कार. आतापर्यंत नांदुरी यात्रेच्या अठ्ठ्याऐंशी फेऱ्या झालेल्या आहेत. जवळजवळ आठ लाख रुपये उत्पन्न आलेलं आहे. त्याच्यातून आम्हाला प्रति किलोमीटर उत्पन्न जवळजवळ बेचाळीस रुपये मिळालेलं आहे आणि आजही चांगला प्रतिसाद मिळतोय. आज जवळजवळ चाळीस गाड्या सोडायचं नियोजन आहे, म्हणजे आजच जवळजवळ आमच्या ऐंशी फेऱ्या होतील. त्याचप्रमाणे उद्यासाठी उद्या सुद्धा परतीच्या प्रवासासाठी कमीत कमी तीस फेऱ्यांचं नियोजन आहे.
तर याच्यामध्ये जे आपण जे गाड्या सोडलेल्या आहेत त्याच्यामध्ये जे शासनाचे जे सुविधा आहे महिलांसाठी
त्या त्या सर्व लागू आहेत.
ते दिले जात आहे.
अमृत ज्येष्ठ नागरिक योजना जी पंच्याहत्तर वर्षावरील लोकांना फ्री आहे, ती सुद्धा या यात्रेत चालू आहे. पन्नास टक्के महिलांना सवलत आहे, ती सुद्धा या गाड्यांमध्ये लागू आहे.
तर भाविकांचा प्रतिसाद मोठ्या प्रमाणावर दिसून येतो आहे.
हो, यावर्षी खूप मोठ्या प्रमाणात भाविक पायी पायी जाताना दिसले आणि ते आज रात्री ध्वज लागल्यानंतर सर्व परतीच्या प्रवासाला निघतील.
त्यासाठी देखील आपल्या बसेसची व्यवस्था क- केलेली आहे.
हो, खूप मोठ्या प्रमाणात विभागाकडून नियोजन करण्यात आलेलं आहे. आपल्या आगाराच्या आज जवळजवळ चाळीस गाड्यांचं नियोजन आहे.